नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण काही दिवसापूर्वीच बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती निघालेली आहे. जर कोणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचा अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी आपण आपल्या चॅनलवर दररोज एक संभाव्य प्रश्नाचा सराव घेणार आहोत, कारण या प्रश्न हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, किशोरी पेडणेकर या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सध्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, पी टी उषा या भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, रात आंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, जीवनसत्व अ या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा हा आजार होतो. प्रश्न क्रमांक चौथा, बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना ही पुढीलपैकी कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर बी आर आंबेडकर हे थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न पहा, बी एम सीचा ब्रँड अँबॅसेडर खालीलपैकी कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, सलमान खान हा बी एम सीचा ब्रँड अँबॅसेडर आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र केसरी क्रीडा स्पर्धा ही टिंबटिंब यांच्याशी संबंधित आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र केसरी क्रीडा स्पर्धा ही कुस्ती या खेळाशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक आठ पहा, महाराष्ट्रात पानशेत धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रातील पुणे या शहरामध्ये पानशेत हे धरण आहे. प्रश्न क्रमांक नऊ पहा, देवगड चषक हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, क्रिकेट या खेळाशी देवगड चषक हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात लहान आकाराचे वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्रातील लोणार हे सर्वात लहान आकाराचे वन्यजीव अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती ही टिंबटिंबद्वारे केली जाते. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, भारतीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती ही बघा ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती यांच्याद्वारे केली जाते. कोणाची नियुक्ती? तर भारतीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती ही कोणाद्वारे केली जाते? तर तर राष्ट्रपती यांच्याद्वारे केली जाते. प्रश्न क्रमांक बारा पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरा या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा ही नष्ट करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ट्री सिटी दोन हजार तेवीस हा पुरस्कार मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्रातील मुंबई या शहराला ट्री सिटी दोन हजार तेवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पुरुष I P L दोन हजार चोवीस हा खालीलपैकी कोणता संघ जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, कोलकाता नाईट रायडर्स या संघाने I P पुरुष I P L दोन हजार चोवीस हा जिंकलेला आहे. तर उपविजेता कोणता होता संघ? तर सनराईज हैदराबाद हा उप उपविजेता संघ होता. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, इसवी सन पूर्व अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळामध्ये अनेक संस्थाने कोणी खालसा केली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड डलहौसी यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळामध्ये अनेक संस्थाने खालसा केली. कोणी? तर लॉर्ड डलहौसी यांनी.
प्रश्न क्रमांक सोळा पहा, चार उदात्त सत्य ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, बौद्ध धर्म या धर्माशी चार उदात्त सत्य ही संकल्पना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सतरा पहा, भारतीय राज्यघटनेनुसार कलम टिंबटिंबमध्ये राज्य आणीबाणी लागू केली जाऊ शकते. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, भारतीय राज्यघटनेनुसार कलम तीनशे छप्पनमध्ये पहा राज्यामध्ये आणीबाणी लागू केली जाऊ शकते. तर राज्यामध्ये आणीबाणी लागू करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर राज्यपाल यांना असतो. प्रश्न क्रमांक अठरा पहा, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? तर ऑप्शन क्रमांक चार, रेयॉन हे मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर डब्ल्यू एचचा फुल फॉर्म काय आहे? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गॅनिझम असा होतो. तर याची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहा जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय राज्यघटनेत परिशिष्ट आठमध्ये किती भाषांचा समावेश आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारतीय राज्यघटनेतील परिशिष्ट आठमध्ये एकूण बावीस भाषांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, केसरी हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, लोकमान्य टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक बावीस पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह कधी केला? तर ऑप्शन क्रमांक चार, सन एकोणीसशे तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला. प्रश्न क्रमांक तेवीस, सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाणारे खालीलपैकी कोणते शहर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या शहराला सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक चोवीस, भारताचा सर्वोच्च खेळ पुरस्कार कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, भारताचा मेजर ध्यानचंद हा सर्वोच्च खेळ पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, मुंबई शहरातून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, मिठी ही जी नदी आहे तर ती मुंबई या शहरामधून वाहते. प्रश्न क्रमांक सव्वीस, गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील टीकात्मक ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील भगवद्गीतेवरील टीकात्मक ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, अहिल्यानगर जिल्ह्यातील टिंबटिंब हे ठिकाण अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मठिकाण आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, अहिल्यानगर जिल्ह्यातील चौडी हे जे ठिकाण आहे तर हे ठिकाण अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मठिकाण आहे. कोणतं? तर चौडी हे ठिकाण. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, शेलार खिंड ही ऐतिहासिक कादंबरी पुढीलपैकी कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, बाबासाहेब पुरंदरे यांची शेलार खिंड ही ऐतिहासिक कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, एकवीस जून या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तीस, बँक ऑफ बडोदाचे मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी ही खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, कोपरगाव या ठिकाणी संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, विधानसभेमध्ये समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, सभापती यांना विधानसभेमध्ये जर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. कोणाला? तर सभापती यांना.
प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक पुढीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक वसुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक होते. प्रश्न क्रमांक चौतीस, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक धावा या कोणत्या संघाने केल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, इंग्लंड या संघाने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक धावा केलेल्या आहेत. कोणत्या संघाने? तर इंग्लंड या संघाने. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन यमुना पर्यटन ही मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारताची पहिली जनगणना ही पुढीलपैकी कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन सन अठराशे बहात्तरमध्ये भारताची पहिली जनगणना झाली. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही महाराष्ट्राच्या सीमेला लागलेली नाही? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक राजस्थान या राज्याची सीमा ही महाराष्ट्राच्या सीमेला लागलेली नाही. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणास ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड दोन हजार बावीस हा मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, हैदराबाद या भारतीय शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड दोन हजार बावीस हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सन अठराशे चौसष्टमध्ये वेद समाजाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, दोन हजार बावीस खेलो इंडिया स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल कोणत्या राज्याने सर्वात जास्त जिंकले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र या राज्याने पहा दोन हजार बावीस खेलो इंडिया स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल हे सर्वात जास्त जिंकलेले आहे. कोणत्या राज्याने? तर महाराष्ट्र या राज्याने.